हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला तीन प्रकारे कांदा पात भाजी दाखवणार आहे. तर आपण पहिला प्रकार बघूयात. मी कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाक टाकलेला आहे. तेल चांगलं तापू द्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं, जिरं पण चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर जो आपला पातीचा कांदा असतो तो मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि तो टाकून घ्यायचा आणि मस्त ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची. अर्धा चमचा हळद टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. कांद्यामध्येच मीठ टाकल्यावर कांदा मऊ होतो चांगला. त्यानंतर मी एक चमचाभर लाल तिखट टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर मी वाटीभर कांद्याची पात घेतलेली आहे चिरून, त्यानुसार मी हे प्रमाण टाकलेलं आहे. तर आपण आता ती टाकून घ्यायची कांद्याची पात. त्यानंतर मी इथे हरभरा डाळ भिजत ठेवली होती चार ते पाच तास, ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. एक अर्धा वाटी मी भिजत ठेवलेली होती, ती त्याच्यानंतर टाकल्यावर मिक्स करून घ्यायचं. हरभरा डाळ जर आपण कांदा पातीमध्ये टाकली मस्त भाजी होते, त्याला टेस्ट एक वेगळीच येते. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होते ही भाजी. तर चांगलं मिक्स करायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं पाच ते सात मिनटं वाफ काढून घ्यायची. त्यामध्ये आपण पाणी टाकलेलं नाही आहे, कारण कांद्याची पात धुतल्यावर थोडं पाणी असतंच, डाळ शे भिजत ठेवल्यावर सुद्धा पाणी असतं, त्यामुळे आधी आपण पाणी टाकायचं नाही. पाच मिनटानंतर आपण बघायचं चेक करून आणि मिक्स करून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये आत्ता मी थोडंसं पाणी टाकते, नंतरच पाणी टाकायचं बघून. तर मी थोडंसं पाणी टाकले आणि पुन्हा झाकण लावून आपण पाच ते दहा मिनटं शिजू द्यायचं. तर दहा मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता भाजी आपली शिजलेली आहे.
तर आपण दुसऱ्या पद्धतीने भाजी बघूयात. तर मी कढईमध्ये तेल घेतलं आहे एक चमचाभर. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं टाकलेलं आहे आणि जो पातीचा कांदा कट केलेला आहे तो टाकून घ्यायचा. चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायचं. त्याच त्याच पद्धतीने भाज्या खाऊन आपल्याला खूप कंटाळा आलेला असतो त्या भाजीचा, आणि जर आपण असं वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय केलं ना, त्यामध्ये व्हरायटी, त्याची टेस्ट पण वेगळी येते आणि आपल्याला इंटरेस्ट वाटतो भाजी खाण्यामध्ये आणि घरातली पण लोकं सगळी आवडीनं खातात. त्यामुळे वेगवेगळ्या आपण व्हरायटी ट्राय करायच्या. तर मी असंच करत असते. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. ते पण चांगलं परतून घ्यायचं. ही या पद्धतीने पण भाजी खूप छान होते, खूप मस्त टेस्ट येते, तुम्ही नक्की करून बघा. तर मी इथे कांद्याची पात घेतलेली आहे चिरून धुवून स्वच्छ, ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. एक वाटीभर पात घेतलेली आहे मी. एकदम छोट्या क्वांटिटीमध्ये मी तुम्हाला सगळ्या भाज्या दाखवते, त्यानुसार प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही वाढवू शकता जशी जेवढी भाजी आहे त्याप्रमाणे. तर आपण मिक्स करून घेऊयात. तर मी इथे याच्यामध्ये मुगाची डाळ टाकणार आहे. तर ती मी दहा मिनटं भिजत ठेवलेली होती. तर अर्धी वाटी घेतलेली आहे मी मुगाची डाळ, ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही पण भाजी खूप ही एकदम सिंपल भाजी आहे, पण याची टेस्ट अप्रतिम लागते आणि जबरदस्त होते ही भाजी. मी जास्तीत जास्त ह्याच पद्धतीने करते भाजी, तुम्ही बघू शकता. तर मिक्स करून घ्यायचं चांगलं. तर आता आपण पाणी टाकणार नाही आहोत, जर आपल्याला लागलं तरच आपण नंतर पुढं पाणी टाकायचं. जास्त पाणी या भाजीमध्ये टाकायचंच नाही, नाहीतर मग भाजीचा लगदा होतो, त्यामुळे आपण बघूनच पाणी टाकायचं. तर मी झाकण लावून ठेवते आता. एक पाच ते सात मिनटं आपण शिजू द्यायचं. ऑलरेडी थोडंसं पाणी आहे त्याच्यामध्ये. तर पाच मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. तर आपण भाजी हलवून घ्यायची, बघायचं जर आपल्याला पाणी वाटत असलं तर थोडंसं पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि ती डाळ पण बघायचं शिजली आहे का, जास्त पण शिजवायची नाही डाळ.
तर थोडीशी शिजायची आहे म्हणून मी थोडंसं एक दोन चमचे मी पाणी टाकते. पाणी टाकून पुन्हा मी शिजत ठेवते झाकण ठेवून. तर मी दोन चमचे पाणी टाकले. त्यानंतर आणि पाच मिनटं मी शिजत ठेवणार आहे. तर पाच मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने पण तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होते ही भाजी. तर तयार झालेली आहे आपली दुसऱ्या पद्धतीने सुद्धा भाजी. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण तिसऱ्या पद्धतीने बघणार आहोत. तर इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा एक दीड चमचा मी तेल टाकते. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि जो पातीचा कांदा कट केलेला आहे तो टाकून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकते अर्धा चमचा. जर तुम तुमच्याकडे पेस्ट नसेल आलं लसूण तर आलं आणि लसूण जर मोठं मोठं कुटून टाकलं तरीही चालेल, त्याने पण खूप छान होते भाजी. तर मी इथे पेस्ट टाकलेली आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ब्राऊन रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायचं. ह्या तिन्ही प्रकारच्या भाज्या खूप अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. व्हरायटी ट्राय केली तर तुमचा इंटरेस्टसुद्धा वाढेल भाजी खाण्याचा. तर त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद टाकते. त्यानंतर चवीनुसार मी लाल तिखट टाकते. मी एकदम छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये बनवत आहे, त्यामुळे मी सगळं प्रमाण हे थोडं थोडं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटी क्वांटिटीनुसार वाढवू शकता. तर मी ते चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कांद्याची पात मी धुवून घेतलेली आहे चिरून, ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर मी इथे टाकून घेते आणि मग चांगलं मिक्स करून घ्यायचं.
असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन टाकते, दोन अडीच चमचे. खूप मस्त होते ही सुद्धा भाजी. तर मी अडीच चमचे बेसन टाकलेलं आहे. तर मिक्स करून घ्यायचं. तर मी आधी दोन चमचे टाकलं होतं आणि एक अर्धा चमचा अजून टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही भाजी चपातीबरोबर सुद्धा छान लागते आणि भाकरीबरोबर जास्त छान लागते. भाकरीसोबत खाऊ शकता आणि चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे, अप्रतिम लागते ही पण भाजी. तर आपण याच्यावरती झाकण ठेवायचं, पाच मिनटं वाफ काढून घ्यायची. याच्यामध्ये पण आधीच पाणी घालायचं नाही आपण, कारण का ऑलरेडी पाणी असतं थोडंसं. तर पाच मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी शिंपडा वरून. मला काही गरज वाटलेली नाही, त्यामुळे मी पाणी टाकलेलं नाही अजिबातच. तर आपली तयार झालेली आहे भाजी.